नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अकरावे ॲडमिशन डॉक्युमेंट्स रिक्वायर फॉर ॲकडो अकरावे ॲडमिशन यासाठी लागणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. इलेवन्थ एक्झाम सेंट्रलाइज प्रोसेस ही पूर्ण होणार असून या अंतर्गत आपल्याला कोणकोणत्या डॉक्युमेंटची माहिती आणि खास करून अपलोड करायचे आहेत. त्याआधी सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थ्यांचे पालक यांना सूचना आहेत की कशाप्रकारे आपल्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन किंवा इतर सर्व माहिती आपल्याला कंप्लीट करायची. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रथमतः शाळा महाविद्यालयांच्या संकेतस्थळावर माहिती भरण्यासाठी महाविद्यालयाचा पिनकोड असो व पत्ता असो किंवा सर्व काही इतर गोष्टी असतील त्या आठ मे ते पंधरा मेपर्यंत चालू असणार आहे. त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उच्च माध्यमिक शाखांची माहिती प्रमाणित करायची, ती म्हणजे आठ मे सोळा ते सोळा मे दोन हजार पंचवीसपर्यंत. विद्यार्थ्यांचे ऑनलाईन प्रोफाईल तयार करण्यासाठी एकोणावीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ही दिनांक आहेत आणि विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम भरणे याबाबत एकोणावीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत भरायचा आहे. शून्य फेरी व्यवस्थापन कोठा अल्पसंख्याक व इन हाऊस कोट्यातील प्रवेश निश्चित करण्यासाठी प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी तारीख देण्यात येईल. प्रथम फेरी घोषित करण्यासाठी तारीख सुद्धा नंतर देण्यात येईल. द्वितीय फेरीसुद्धा, तृतीय फेरी, चतुर्थ फेरी व सर्वांसाठी खुला ओपन फॉर ऑल प्रत्यक्ष घेणे व उच्च माध्यमिकचे अकरावीचे वर्ग सुरू करणे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस किंवा शासन निर्धारित करेल त्या तारखेला होणार असून याबाबतची सदर व्हिडिओमध्ये आपण माहिती घेत आहोत. तर सर्व पाल्य आणि पालक या दोघांना पण सूचना आहे की आपल्या बा विद्यार्थ्याचे, आपल्या मुलाचे जे अकरावीला सेंट्रलाइज प्रोसेस होणार आहेत ॲडमिशनची, याबाबतचे व्हिडिओमध्ये माहिती देत आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा. प्रथमतः आपल्या सर्वांना कोणकोणते डॉक्युमेंट गरजेचे आहेत याबद्दल माहिती देत आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीस essential document for eleventh admission आणि ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण सेंट्रलाइज असून खास करून इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या धर्तीवरती कॅप राऊंडसारखीच होणार आहे. दहावीचं मार्कशीट आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर मा ओरिजिनल मार्कशीट प्लस दोन अटेस्टेड फोटोकॉपीज असतील त्याचे. The document verify your performance आणि प्रायमरी क्रायटेरिया एलिजिबिलिटी आहेत. त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट द्यायचं आहेत, आधार कार्ड द्यायचं आहेत, डोमेसाईल सर्टिफिकेट आपल्याला द्यायचं आहेत. पुढे डोमेसाईल सर्टिफिकेटबरोबर आपल्याला पासपोर्ट साईज फोटोग्राफ असतील, रिसेंट चार किंवा सहा पा पासपोर्ट साईज फोटो आपल्याला द्यायचे आहेत. त्यानंतर मायग्रेशन सर्टिफिकेट, अगर मायग्रेशन सर्टिफिकेट असेल दुसऱ्या बोर्डकडून आपण येत असेल तर मायग्रेशन सर्टिफिकेट द्यायचं आहे. पुढे कास्ट सर्टिफिकेट जे आहेत ते आपल्याला जोडायचे आहेत. कास्ट सर्टिफिकेट आहेत ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल असाल ओबीसी कॅन्डिडेटसाठी, ॲप्लिकंटसाठी नॉन क्रिमिनल जोडायचं आहे.
त्यानंतर ॲडिशनल डॉक्युमेंट्स म्हणजे बघा, आपण अगर काय अपंग असाल किंवा खास करून डिसॅबिलिटी सर्टिफिकेट जे आपल्या अपंग असेल तर त्यासाठी, हँडिकॅप असेल त्यासाठी लागणार आहेत. हँडिकॅपसाठी डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे. स्पोर्ट कल्चरल कोट्यामधून असेल तर स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट जोडा. Additional document PAN card, I D card किंवा वोटर I D वगैरे, सेकंडरी डॉक्युमेंट वगैरे लागली तर आपण त्यावरती अपलोड करायची आहेत. पुढे इयत्ता दहावीचं marksheet, transfer certificate, passport size photo, Aadhaar card एवढी डॉक्युमेंट आपल्या सर्वांना जोडायची आहेत. आणि ही डॉक्युमेंट जोडत असताना सर्व डॉक्युमेंटची प्रत्येक झेरॉक्स कॉपी आपल्याला काढून ठेवायची आहे आणि हे करत असताना अपलोड पण आपल्याला करायचे आहे. Document based on category requirement, caste certificate आहेत, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट आहेत, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहेत, मायग्रेशन सर्टिफिकेट आहेत, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहेत, collector certificate for freedom fighters त्यांचं पण आहेत, स्पोर्ट्स सर्टिफिकेट आणि अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट आपल्या सर्वांना जोडायची आहेत. अशा प्रकारची डॉक्युमेंट जोडल्यानंतर आपण आपला ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करू शकता. यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एवढी डॉक्युमेंट आपल्याला गरजेचे आहेत. ही संपूर्ण कंप्लीट करायची आणि त्यानंतर आपल्या प्रोसेस कंप्लीट होणार आहे. यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या eleventh admission dot O R G या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपण आपली सर्व प्रोसेस पूर्ण करू शकतात. यासाठी आपल्याला आपला जो झोन आहेत किंवा आपला जो विभाग आहे हा निवडायचा. उदाहरणार्थ select select your region, Mumbai, Pune, Nashik, Nagpur, Amravati. त्यानंतर न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशनसाठी click on new student registration या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला personal information, name, mobile number, email I D हा फिल करायचा आहे. पुढे त्यानंतर आपल्याला अकॅडमिक डिटेल्स, सीट नंबर आहेत, एक्झाम आहेत, बोर्ड आहेत, S S C, C B S E कोणतं बोर्ड ते टाकायचं आणि क्वालिफिकेशन स्टेटस आपलं फ्रेशर रिपीटर टाका. पुढे सिक्युरिटी क्वेश्चन्स असतील, choose from option like grandfather's name or favourite teacher वगैरे किंवा प्रोव्हाइड एनी आन्सर, पासवर्ड की टाकायचं आहे. पासवर्ड हा आपल्याला क्रिएट करायचा, स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे. Log in general generate log in credential. यानंतर आपला after submitting the form log in I D आणि application number will be generated. तर बघा, जेव्हा तुम्ही सर्व सबमिट कराल, डॉक्युमेंट सबमिट कराल किंवा सॉरी जेव्हा तुम्ही पहिली इन्फॉर्मेशन सबमिट कराल तेव्हा नंतर आपल्याला समोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तो म्हणजे लॉग इन आणि application number will be generated, save this detail for further success access ॲक्सेससाठी log in I D and complete part one form. प्रथमतः लॉग इन करायचं आणि आपल्याला लॉग इन केल्यानंतर ॲक्सेस the dashboard. त्यानंतर आपल्याला खालील माहिती भरायची, ॲड्रेस, रेसिडेन्शियल आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस भरायचा आहे.
पॅरेंट गार्डियन, आईवडील किंवा पालक जे आहेत त्यांचं कॉन्टॅक्ट डिटेल, व्यवसाय भरायचा आहे. कॅटेगरी आपली जी असेल S C, S T, O B C, E W S certificates आपले अवेलेबल असायला हवं आहे. डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपल्याला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. ती म्हणजे upload scan copies, one M बीचाच असेल स्कॅन कॉपीज, क्लास दहा दहावीचं मार्कशीट असेल, एस एस सी सर्टिफिकेट असेल, रेसिडेन्शियल प्रूफ असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो असेल, ट्रान्सफर सर्टिफिकेट असेल आणि आधार कार्ड असेल. एवढे डॉक्युमेंट आपल्याला स्कॅन करून अपलोड करायचे. यांची साईज ही वन एम बीच असायला हवी, यापेक्षा जास्त नको. पुढे आहे पेमेंट. रजिस्ट्रेशन वगैरे झाल्यानंतर आपलं पेमेंट आपलं करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट करत असताना एकशे पंचवीस ते अडीचशे रुपये फीज आहे. Varies by region. Via debit card, credit card किंवा नेट बँकिंग किंवा सी एस सी सेंटरद्वारे आपण करू शकता. हे सर्व केल्यानंतर आपलं डॉक्युमेंट, आपलं ॲप्लिकेशन हे सबमिट होणार आहे. आणि पुढे शेवटी आपण सर्वांनी आपलं ॲप्लिकेशन हे लॉक करू शकता. Review all details and lock the form. आपण सर्व रिव्ह्यू केल्यानंतर आपला फॉर्म जो आहे अकरावीचा तो लॉक करायचा आहे. आणि जेव्हा आपण लॉक करणार आहात फॉर्म, लॉक केल्यानंतर आपण त्यावरती एडिट करू शकत नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवायचे पालकांनी की फॉर्म लॉक झाल्यानंतर आपण परत त्याला एडिट करू शकत नाही, एडिट करू शकत नाही. आणि व्हेरिफिकेशन करायचं आहे. The form will be verify by your school or guidance center within two days. दोन दिवसानंतर आपलं व्हेरिफिकेशन होणार आहेत. त्यानंतर त्याच्या डेट्स जे आहेत आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे अकरावी ॲडमिशनच्या सेंट्रलाइज प्रोसेसच्या डेट आहेत. अकरावी ॲडमिशन रजिस्ट्रेशन स्टार्टिंग होणार आहेत आपलं पण मेमध्ये होणार आहे, मे पंचवीस. त्यानंतर eleventh Mar admission last date for part one June पंचवीस आहेत. त्यानंतर eleventh admission first merit list June पंचवीस आणि eleventh admission राऊंड जुलै दोन हजार पंचवीस. या सर्व टेंटेटिव्ह डेट आहेत. यावर त्याबाबत सविस्तर माहिती आपल्याला नंतर देण्यात येईल. तर आता सर्व शिक्षक बंधू भगिनी, पालक व विद्यार्थ्यांना जे अकरावी ॲडमिशन किंवा सेंट्रलाइज प्रोसेसमध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत, या सर्वांना विनंती आहेत की आपण सर्वांनी या प्रोसेस थ्रू जायचं आहेत. विद्यार्थ्यांचे स्कॅन डॉक्युमेंट्स आपल्याला खूप गरजेचे आहेत, त्याबरोबर त्यांचे I DS आहेत, प्रूफ आहेत, ते गरजेचे आहेत. त्यानंतर त्यांच्या झेरॉक्स कॉपीसुद्धा आपण काढून ठेवायच्या आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट आपल्याला खूप गरजेचे आहेत. ते डॉक्युमेंट आपण सर्वांनी बरोबर ठेवायचे, तेव्हाच आपली संपूर्ण प्रोसेस पूर्ण होणार आहे. धन्यवाद.